आपण आपण हे लक्षात घेतलं, ही प्रतिष्ठा काही कोण्या व्यक्तीची नाही, इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा या ठिकाणी खराब झाली आहे. आज ह्या ज्या शिव्या बाहेर पडतायत त्या काही एकट्या पडळकरला किंवा यांच्या माणसाला नाही पडत आहेत, आपल्या सगळ्यांच्या नावाने या ठिकाणी बोललं जातं की हे सगळे आमदार माजले म्हणून. जरा काही गांभीर्याने घ्या. ही प्रत्येक गोष्ट अशी पॉलिटिसाइज करून आपण महाराष्ट्रातल्या जनतेला काय सांगणार आहोत?
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुमचं सगळ्यात आधी हार्दिक अभिनंदन की तुम्ही आयुष्यामध्ये पहिल्यांदा खरं बोललात आणि आम्हा जनतेचं स्पष्ट मत आहे की सर्व आमदार माजलेत. आम्हाला वाटत नाही तर माजलेत, शंभर टक्के माजलेत. या आमदारांना जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, इथल्या लोकांना काहीतरी देण्यासाठी, इथल्या बेरोजगारीवर चर्चा करण्यासाठी, सगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्ही निवडून दिलं, विधान भवनामध्ये पाठवलं, विधान परिषदेमध्ये पाठवलं आणि तिथं हे टगे टवाळगिरी करतायत. हे टगे तिथं शिव्या हाणामारी काही काही करतायत. एकही आवडाय निवडायला जागा नाही, विरोधक असू द्या नाहीतर सत्ताधारी असू द्या. ही वस्तुस्थिती आहे. या आमदारांना काय भेटत नाही हो? विश्रामगृह, पगार, महागाई भत्ते, पेट्रोल फ्री, फॉर्च्युनर गाड्या, मर्सिडीज, प्रशासनाकडून मिळणारे हप्ते. हे बोलायला मलाच दुःख होतंय. अहो, हा समृद्ध महाराष्ट्र यशराव यशवंतराव चव्हाणांचा, वसंतदादांचा, किती समृद्ध परंपरा या रा- महाराष्ट्राला राजकारणाची. पण माननीय मुख्यमंत्री साहेब, तुमच्या कार्यकाळामध्ये हे सगळं नासलं. जनतेचे प्रश्न बाजूला राहिले आणि समोर आली ती टवाळगिरी, गुंडगिरी. आणि आम्ही बोलायला गेलो की आम्हाला धमक्या. का आम्ही लोकशाहीमध्ये नाहीये का? आम्हाला प्रश्न विचारायचा अधिकार नाहीये का? मग आम्ही का नाही म्हणावं हे आमदार माजलेत? माजलेतच. आम्ही बोलायला गेलं की, आम्ही कोणता प्रश्न मांडायला गेलं की आम्हाला सांगितलं जातं तुम्हाला काय कळतंय. अहो, यांचे शिक्षण बघा, यांचे एज्युकेशन बघा आणि याच्यामध्ये जनतेची चूक आहे. यांना निवडून दिलं, यांना निवडून दिल्यानंतर ह्यांनी अगदी उत्मात केलाय. त्या स- विधानसभेच्या सभागृहामध्ये बघितल्यानंतर लक्षात येतं सगळे गुंडच भरलेत. बोलायला दुःख होतंय. ह्या महाराष्ट्राच्या राजकारणाची परंपरा ही नव्हतीच. इथं विरोधकच राहिला नाही, इथं विचारणारं कोणच राहिलं नाही. मग अनागोंदी कारभार होणारच ना. कावळ्याच्या हाती दिला कारभार आणि त्याने हगून भरला दरबार, अशी परिस्थिती या महाराष्ट्राची झाली आहे. आणि याची सर्वस्वी जबाबदारी माननीय मुख्यमंत्र्याची आहे, कारण की ते गृहमंत्री पण आहेत आणि या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख पण आहेत. आणि ही वस्तुस्थिती आहे आणि हे मान्यच करावं लागेल. हे जर असंच नाही, असंच बघत राहिलो ना आपण, तर एक दिवस या महाराष्ट्रामध्ये खूप भयान परिस्थिती आपल्याला बघावं लागणार आहे.